हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे कोवळ्याची भाजी. उन्हाळी कोवळा आहे, नवीन भाजी आहे. तशी तुम्ही खाल्लीच असेल, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला कशी करायची ते सांगते. पण त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर अर्धा किलो कोवळं घेतलेलं आहे, मी कापून घेतलेलं आहे. आता त्यासाठी साहित्य, इथे मी 2 कांदे घेतलेले आहे कापून, थोडा सांबार घेतलेला आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहे आणि एवढं अद्रक घेतलेलं आहे आणि 1 टमाटर घेतलेलं आहे कापून आणि एवढ्या लसूण कळ्या. हे मी मिक्सरला लावून घेणार आहे आता. आता या गंजामध्ये मी तेल टाकलेलं आहे 2 चम्मच. आता भाजी करायला सुरुवात करूया. तेल गरम झालेलं आहे. आता या भाजीमध्ये फोडणीला कांदा नाही घालायचा, कांदा घातला की गोड होत असते भाजी. यामध्ये मी 5 ते 6 लसूण कळ्या घेतलेल्या आहे बारीक काप करून आणि कढीपत्ता घेतला आहे आणि अर्धा अर्धा चम्मच जिरं राई घेतलेला आहे. हे टाकायचं यामध्ये. तर जिरं राई आपलं तडतडलेलं आहे. आता हा जो पेस्ट दाखवला होता मी तुम्हाला बारीक करून घे, हा त्यामध्ये टाकायचा आहे. याला छान 5 मिनिटं होऊ द्यायचा आहे. आता आपला मसाला झालेला आहे. आता यामध्ये बेसिक मसाले वापरायचे आपल्याला. 3 चम्मच लाल मिरची पावडर टाकलेला आहे, 1 चम्मच हळदी पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच धनी पावडर, स्वादानुसार मीठ. याला 2 मिनिटं होऊ द्यायचं आहे या मसाल्याला. आता आपला हा मसाला होत आलेला आहे आणि कस्तुरी मेथी, हे मसाल्याचंच पाणी आहे, यामध्ये टाकत आहे. याला आणखीन 2 मिनटं पाणी आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि हा गरम मटन मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे, हा पण यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी हे वाटाणे घेतलेले आहे भिजून, 3 तास भिजून घेतलेले आहे वाटाणे. कोणी चण्याची डाळ टाकू शकते आणि कोणी हरभरे, काळे हरभरे टाकतात. आम्हाला वाटाणेच आवडते तर आम्ही वाटाणे टाकत असतो, चण्याची डाळही टाकत असतो. ते तुमच्या मतावर आहे, जे टाकायचं आहे ते तुम्हाला. हे वाटाणे टाकायचे यामध्ये छान, कारण या वस्तूंनी कोवळ्याची भाजी खूप छान लागते खायला, सुंदर. बिना चना वाटाण्याची पण भाजी करू शकता तुम्ही, आपल्यावर आहे ते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकता. आता याला 2 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे हे वाटाणे यामध्ये. आता हे वाटाणे वगैरे आपले मसाले वगैरे झालेले आहे. हे बघा, छान कलर वगैरे आलेला आहे. आता हे यामध्ये कोवळं टाकायचं आहे. कोवळं मी मोठं मोठं कापून घेतलेलं आहे आणि यालाच पाणी सुटत असते, पाण्याची काही जास्त जरूरत नसते या भाजीला. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडते किंवा नाही आवडते ही भाजी. आता ही आपली भाजी मुरलेली आहे. आता मी यामध्ये थोडा सांबार टाकत आहे आणि थोडं शिजण्यापुरतं पाणी टाकत आहे. याला पाणी जास्त टाकायची काही गरज नाही, थोडंसंच टाकायचं पाणी, कारण याला स्वतःहून पाणी सुटत असते या भाजीला. आता याला 10 मिनिटं शिजू द्यायची. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, आता यावरती मी वरून कस्तुरी मेथी टाकते. हाताने क्रश करून थोडी कस्तुरी मेथी टाकून द्यायची, म्हणजे ह्याचा स्वाद चांगला येते. आणि सांबार. भाजी कशी झाली, तुम्हाला आवडली अगर नाही आवडली मला कमेंटमध्ये कळवा. कोवळ्याची भाजी. आता आपली कोवळ्याची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.